राज ठाकरेच मनसेचे सर्वेसर्वा, अध्यक्षपदी निवड, कधीपर्यंत अध्यक्षपदी राहणार? राज ठाकरे यांची मनसे अध्यक्ष म्हणून एकमताने निवड झाली आहे. मनसे पक्षांतर्गत झालेल्या निवडणुकीमध्ये ठरावाला मंजुरी देत सर्वांनी एकमताने राज ठाकरे यांची निवड केली. ठराविक कालावधीपर्यंत कधीपर्यंत अध्यक्षपदी राहणार आहेत? मनसे पक्षाच्या अध्यक्षपदी राज ठाकरे यांची निवड करण्यात आली आहे. मनसेची पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया पार पडली असून त्यामध्ये एकमताने राज ठाकरे यांची निवड झाली आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या नियमानुसार राज ठाकरे यांची निवड झाली आहे. राज ठाकरे मनसे पक्षाचे 2023पासून 2028पर्यंत अध्यक्ष असणार आहेत. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी याबाबत माहिती दिली. राज ठाकरे यांची नेमणूक करावी असा ठराव बाळा नांदगावकर यांनी मांडला, तर मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी अनुमोदन दिले. या ठरावामध्ये एकमताने राज ठाकरे यांची निवडणूक आयोगाने दिलेल्या नियमानुसार राज ठाकरे यांची निवड झाली. राज ठाकरे बैठकीत काय म्हणाले? मविआला झालेले मतदान मोदी विरोधातून झालेलं आहे, मविआच्या प्रेमातून झालेलं नाही. शिवसेना ठाकरे गटाला मराठी माणसाने अपेक्षेप्रमाणे मतदान केलेलं नाही. शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह आणि पक्षाचं नाव काढून घेतल्याचं लोकांना पटलं नाही. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीतल्या राजकारणात बाळासाहेबांना आणू नका असं अमित शहांना सांगितलं. बाळासाहेबांना मानणारा मोठा वर्ग आजही महाराष्ट्रात आहे, हे देखील अमित शहांना सांगितलं. आपण विधानसभेच्या 200 ते 225 जागा लढवत आहोत असं राज ठाकरे बैठकीत म्हणाले. आमचं कोणासोबतही बोलणं झालं नाही. आतापर्यंत आम्ही स्वबळावर निवडणुका लढवल्या आहेत. पुढे काय होतं ते माहीत नाही, पण आम्ही आमची तयारी करत असल्याचं बाळा नांदगावकर म्हणाले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनसे पक्षाने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. राज ठाकरे यांनी पुण्यात मुरलीधर मोहोळ, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे, ठाण्यात नरेश म्हस्केसाठी सभा घेतली होती. आता विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचा भूमिका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये 10,000, सिझेरियन रुपये 20,000, मूळव्याध फिशर भगंदर रुपये 18,000, अपेंडिक्स हायड्रोसिल हर्निया रुपये 20,000, गर्भाशय पिशवी काढणे रुपये 25,000.
दरम्यान नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी अजित पवार गटाकडून महेंद्र भावसार, शिंदे गटाकडून किशोर दराडे, ठाकरे गटाकडून संदीप गवई हे मैदानात असतील.
डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर.
तर मुंबई शिक्षक मतदारसंघ निवडणूक मुंबई पदवीधर मतदारसंघ, कोकण पदवीधर मतदारसंघ कोण मैदानात असणार ते पहा.
मोबाईल 9850558343. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.